नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, पगार कधी होणार आहे? आधार व्हेरिफिकेशन झालं नाही तर पगार होणार नाही का? पुन्हा डॉक्युमेंट्स द्यावे लागणार आहेत का? शाळांना सूचना मिळालेल्या आहेत का? शिक्षण सिलेक्ट करताना अडचणी येत आहेत, IFSC code दिसत नाही, काही जणांचा कार्यकाळ ऑटोमॅटिकली अपडेट झालेला आहे, तो काही जणांचा ऑगस्ट आणि काही जणांचा सप्टेंबर दाखवत आहे, तो बरोबर आहे का? त्याच्यानंतर प्रोफाईल अपडेट करत असताना तालुका सिलेक्ट होत नाही, त्याच्यामागचं कारण काय? नवीन जॉईनिंग कधी होणार आहे? OTP येत नाही आहे, ही अडचण सॉल्व्ह झाली आहे का? प्रोफाईल एडिट नाही केली तरीसुद्धा चालेल का? विनंती अर्जाचा फॉर्मॅट आणि GR हा द्यावाच लागेल का? शाळा बदलता येते का? आणि सर्वात प्रत्येकाच्या मनोभावातला प्रश्न की सर पगार कधी होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, काही शिक्षण विभागातील अशी सूचना आलेली आहे की जोपर्यंत आपलं आधार व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत पगार होणार नाही. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी मार्चचा पगार जर आपला राहिला असेल तर आधी आधार व्हेरिफिकेशन करणं हे आवश्यक आहे. आधार व्हेरिफिकेशन झालं नाही तर आपली पगार थांबवू शकते. आणि एखाद्या आस्थापनेमधील, उदाहरणार्थ पंचायत समिती आहे, तर पंचायत समितीमधील सर्व विद्यार्थ्यांचे जोपर्यंत आधार व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत त्या पंचायत समितीची पगार होणार नाही किंवा त्या आस्थापनेमधील प्रशिक्षणार्थींची पगार होणार नाही, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी मिळत आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी प्रथमतः आपले आधार व्हेरिफिकेशन करून घ्यावे ही विनंती. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आधार व्हेरिफिकेशन होणे गरजेचे आहे. आपण प्रोफाईल अपडेट नंतर जरी केली तरीसुद्धा चालेल. आता प्रोफाईल अपडेट करताना विद्यार्थ्यांना जी अडचण येत आहे त्यापैकी एक महत्त्वाची अडचण म्हणजे OTP येत नाही. तर तुमचा आधारला जो नंबर लिंक आहे त्यावरती OTP हमखास येतो. जर समजा तुम्ही नियुक्तीच्या वेळेला कौशल्य विकास विभागाला जो नंबर दिलेला आहे तो आधारला लिंक नसेल तरीसुद्धा तुम्हाला ही अडचण येऊ शकते. परंतु हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होणार आहे, त्यामुळं आधारला जो नंबर लिंक आहे तो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, क्रमप्राप्त आहे, बंधनकारक आहे. जो OTP एखाद्या वेळेला काय होतो की उशिरा येतो, त्यामुळं आपलं पासवर्ड अपडेट होत नाही. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की उशिराला त्या ठिकाणी तुमचा मेसेज चेक करायचा आहे. मेसेज दोन प्रकारचे येतात, एक नोटीस म्हणून येतो आणि दुसरा टेक्स्ट मेसेज म्हणून येतो. तर अनेक विद्यार्थी फक्त मेसेजमध्येच बघत आहेत. त्या ठिकाणी स्पॅम मेसेज किंवा नोटीस सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला OTP आलेला आहे का हे एकदा चेक करा, जेणेकरून तुम्हाला OTP येऊनसुद्धा OTP येत नाही आहे असाही प्रॉब्लेम अनेक विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये होत आहे. काही विद्यार्थ्यांना बँक डिटेल्स भरत असताना IFSC code दाखवत नाही आहे. सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जर समजा तुमचा पगार रेग्युलर होत असेल तर तुम्ही बँक डिटेल्स चेंज करू नका किंवा बँकेच्या संदर्भामध्ये कुठलेही डॉक्युमेंट अपलोड करू नका. शैक्षणिक अर्हता निवडत असताना अनेक विद्यार्थ्यांना स्ट्रीमचा प्रॉब्लेम जात आहे. स्पेशल सब्जेक्ट स्पेशलायझेशन याच्यामध्ये सुद्धा अडचण येत आहे. ज्या विषयामध्ये विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशन अथवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे तो विषय त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळं तुम्ही स्पेसिफिकेशन नाही लिहिले तरीसुद्धा चालेल किंवा प्रोफाईलला एडिट करत बसलं नाही तरी चालेल, फक्त आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. एका ताईचा फोन आला, ताईने असं म्हटलं की सर आम्हाला असं म्हणत आहेत की तुमचं 12वीच दाखवते ऑनलाईन प्रोफाईलवरती आणि तुमची नियुक्ती ग्रॅज्युएशनच्या बळावर आहे, म्हणून तुम्ही ग्रॅज्युएशनसुद्धा अपडेट करा. तर बघा, त्या संदर्भामध्ये जर एडिटच होत नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काहीच करता येणार नाही. आणि तुम्हाला जर 10,000 रुपये मिळत असतील आणि ऑनलाईन फक्त 12वी दाखवत असेल तरीसुद्धा काही अडचण नाही. तुम्हाला जे पगार भेटत होता आधी तेवढाच भेटेल, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. काही विद्यार्थ्यांनी मला फोन केला, त्यांनी म्हणाले की सर मला जन्मतारीख बदलायची आहे, जन्मतारीख बदलता येईल का? तर जन्मतारीख बदलता येणार नाही. ॲड्रेससुद्धा आपल्याला टाकता येईल, परंतु जर समजा आधारमधील ॲड्रेस आणि जन्मतारीख जर ॲटोमॅटिकली तो डेटा रिसीव्ह झालेला असेल, तुमच्या प्रोफाईलवरती दिसत असेल, तर असा डेटा तुम्हाला एडिट करता येणार नाही. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर नवीन जॉईनिंग कधी येणार आहे? तर सर्व बांधवांना सांगू इच्छितो की नवीन जॉईनिंगच्या संदर्भामध्ये अद्याप सूचना आलेल्या नाही आहेत, परंतु काही आस्थापनांमध्ये नवीन विद्यार्थ्यांनासुद्धा नियुक्ती दिलेली आहे, त्यामुळं काही ठिकाणी नवीन विद्यार्थ्यांनासुद्धा नियुक्ती मिळू शकते. आता प्रोफाईल एडिट नाही केली तरीसुद्धा चालेल का? तर हो, तुम्ही प्रोफाईल एडिट नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे, कारण की सध्या ज्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत तर त्या आधार सीडिंगच्या बाबतीमध्ये आहेत. विनंती अर्ज आणि GR द्यावा लागेल का? ज्या विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत नियुक्ती मिळालेली नाही आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण विनंती अर्ज तयार केलेला होता, परंतु काहीजण भगवान भरोसे आणि काहीजण आस्थापनेच्या भरोश्यावर थांबले होते की आस्थापना येईल आणि आपल्याला कॉल करेल, परंतु काही विद्यार्थ्यांना फोन आलेला नाही आहे. त्यामुळं मी अशा सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की तुम्ही आस्थापनेच्या कॉल किंवा लेटरची वाट बघू नका. तुम्ही स्वतः त्यांना त्या ठिकाणी जर कॉल केला तर निश्चितच या गोष्टीचा फायदा होऊ शकतो असं मला वाटतं. काही विद्यार्थ्यांनी असं म्हटलं होतं की सर आम्ही ज्या शाळेमध्ये जात आहोत ती शाळा आमच्यापासून फार दूर आहे, तर ती शाळा बदलता येते का किंवा आस्थापनेमध्ये बदल घडवून आणता येतो का? तर सर्व विद्यार्थी बांधवांना सांगायचं आहे की आस्थापनेमध्ये आपल्याला बदल करता येत नाही किंवा शाळा बदलता येत नाही. आपल्या शाळेमध्ये किंवा आस्थापनेमध्ये जर नवीन विद्यार्थी घेतला गेलेला असेल अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फक्त आस्थापना बदलता येते, अन्यथा आस्थापना आपल्याला बदलता येत नाही. तुम्हालासुद्धा जर चुकीने किंवा कार्यालयाने आस्थापना बदलून दिलेली असेल तर ती तशा पद्धतीने आस्थापना बदलता येत नाही. जर तुमच्या ठिकाणी नवीन प्रशिक्षणार्थी रुजू करून घेतलेला असेल तरच तुमचं प्रशिक्षणाचं ठिकाण बदलल्या जाऊ शकते, अन्यथा प्रशिक्षणाचं ठिकाण बदलल्या जाऊ नये किंवा आस्थापना बदलल्या जाऊ नये अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना त्या ठिकाणी अप्रत्यक्षपणे 10 आणि 11 मार्चच्या GRमध्ये दिलेल्या आहेत.
पगार कधी होणार आहे? तर सर्व विद्यार्थी बांधवांना सांगतो की आपलं आधार व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर आपल्या आस्थापनेमधील कार्यरत असलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी आधार सीडिंग केलेलं असल्यास आपल्याला पगार होणार आहे, अन्यथा आपला पगार होण्यास विलंब होणार आहे. एका ठिकाणचं पत्र आहे, त्यामध्ये स्पष्ट नमूद लिहिलेलं आहे की जोपर्यंत आस्थापनेमधील सर्व विद्यार्थ्यांचं आधार सीडिंग होणार नाही तोपर्यंत पगार होणार नाही. आधार सीडिंगची शेवटची डेट विद्यार्थी विचारत होते, तर ती शेवटची डेट सध्या तरी 30 एप्रिल दिलेली आहे, कारण की 30 एप्रिलपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचं आधार सीडिंग करून त्यांना नियुक्ती देण्याचे निर्देश मुख्य आयुक्तालयकडून आलेले आहेत. त्यामुळं सहाय्यक आयुक्त कार्यालय, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालय आणि मुख्य आयुक्त कार्यालय हे तिन्हीसुद्धा एकमेकाशी संपर्क साधून विद्यार्थ्यांची नियुक्ती, मग ते शाळा, महाविद्यालय, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, तलाठी कार्यालय, आरोग्य विभाग, पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर जिल्हा ग्रंथालय अधिकारी, सामाजिक न्याय व विकास विभाग, शिक्षण विभाग, त्यानंतर इतर सर्व ज्या आस्थापना आहेत त्या सगळ्या आस्थापनांची नियुक्ती जी आहे तर ती आता थांबायला नको आहे, अशा पद्धतीचे स्पष्ट दिशानिर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि मग त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना नियुक्तीच 100% मिळू शकेल. या संदर्भामध्ये मुख्य आयुक्त जे आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपण विद्यार्थ्यांना डेडलाईन दिलेली आहे ती म्हणजे 30 एप्रिलपर्यंतची. त्यामुळं सर्व आस्थापनांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये 30 एप्रिलपर्यंत सर्व बांधवांची नियुक्ती करायची आहे. यामध्ये जर काही आस्थापना राहिल्यात की ज्यांनी 30 एप्रिलच्या नंतर नियुक्ती करतो असं म्हटलं, उदाहरणार्थ जिल्हा परिषद शाळेमध्ये सांगितलं जातं की जूनमध्ये नियुक्ती होईल, तर सर्व बांधवांना सांगतो की जूनमध्ये नियुक्ती होणार नाही, नियुक्ती 30 एप्रिलपर्यंतच होईल. त्यामुळं आस्थापनांना पत्र दाखवा, आस्थापनांना वरून जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून सूचना मागावयास लावा, अन्यथा त्यामध्ये आपलं नुकसान होऊ शकते. खूप खूप धन्यवाद.